माझं नाव अक्षय दत्तात्रय केळकर. जो माझा भाऊ आहे सुनील दत्तात्रय केळकर, याचा गाडीचा व्यवहार झाला होता 29 ऑगस्ट 2024 रोजी. मग ते व्यवहार असं झालं होतं की जे 10 लाख फायनान्सचे आहेत ते जानेवारीमध्ये क्लिअर करणं. मग ज्यावेळेस क्लिअर करायची तारीख आली, माझा भाऊ दस्तीगीर सय्यद याच भेट झाली, फोनवर बोलणं झालं की बाबा तुझं व्यवहाराची तारीख आहे, फायनान्सचं ते क्लिअर कर. तर दस्तीगीर त्यावेळी उडवाउडवीचे उत्तर देऊ लागला, कुठलं काय गाडी, मी तुला ओळखत नाही, मी तुझे पैसे देऊ शकत नाही. मग भाऊ या टेन्शनमध्ये मग काय केलं, CPला अर्ज दिला. आज ह्या मानसिक टेन्शनातून दुपारी 2:30 वाजता फिनेल पिलेला आहे आत्महत्याच्या प्रयत्नातून.
मध्यंतरी त्यांना तुम्ही याची कल्पना दिली नाही का, काय केलेलं आहे काय?
दिलती ना, मध्यस्थी लोकांच्या पण कानावर घातलं, मध्यस्थी लोक पण काय प्रयत्न केले नाहीत, उडवाउडवीचे उत्तर दिले.
कोण कोण होते मध्यस्थी काय?
फैजल सालार, फरीद कातनकर.
अजून गाडी कुणाला विकली होती तुम्ही?
गाडी दस्तीगीर महबूब साब सय्यद, बसव कल्याण राहणार.
तर तुमची मागणी काय आता?
आमची मागणी, आमची गाडी परत भेटली पाहिजे किंवा ते फायनान्सचं क्लिअर झालं पाहिजे, जे असेल ते लोन.